संग्रामपूर येथील संत गुलाबबाबा विद्यालयामध्ये वार्षिक शालेय स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्माकर मारोडे तर प्रमुख परीक्षक म्हणून वासुदेव दुगाणे, गणेश सांगुनवेढे, सुधीर माणकर, संतोष राजनकर आदींची यावेळी व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेसमोर दीपप्रज्वलन व हारार्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, नृत्य, लावणी, पोवाडा, भारूड, एकपात्री प्रयोग, सुंदर पोशाख स्पर्धा आदी उपक्रमात आपला कलाविष्कार सादर केलाय. या स्नेहसंमेलनात उत्कृष्ट कला आविष्कार सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख बक्षीस आणि प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आशिष चरखे यांनी केले. यावेळी प्राचार्य अशोक थोटांगे, शिक्षक विजय राजणकर, संदीप राऊत, लक्ष्मण लोमटे, सदाशिव घुगे, दीपक सदाफळे, जगदीश राऊत, अरुण ढगे, वानखडे, राठोड, दामोदर आदी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता श्याम खंडागडे, संग्रामपूर.